हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर उद्या दिनांक दोन फेब्रुवारी रोजी आहे गुरुप्रतिपदा. अत्यंत महत्त्वाचा व खूप चांगला दिवस मानला जातो. या दिवशी अगदी साधी सोपी पूजा कशी करावी, नैवेद्य काय दाखवायचा आणि सेवा कोणत्या करायच्या, तर या सेवा आपण केल्या तर आपल्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतील. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. गुरुप्रतिपदा म्हणजे दत्त अवतार श्री नरसिंहसरस्वती महाराजांच्या शैल्यगमनाचा दिवस म्हटलं जातं. दत्त महाराजांचा पहिला अवतार श्री श्रीपाद श्री वल्लभ यांचा आन जन्म आंध्र प्रदेशमधील पिठापूर येथे झाला होता. दुसरा अवतार नरसिंहसरस्वती महाराज यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात लाडकरंजे या गावात झाला होता. माता अंबाभवानी, वडील माधव यांच्या घरात त्यांचा जन्म झाला होता. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांचे नाव शालग्राम असं होतं, परंतु जन्मानंतर लगेचच त्यांनी ओम शब्दाचा उच्चार केला होता. मग सात वर्षापर्यंत ते ओम ओम या शब्दाचा जप करत असत. ते दुसरं काही बोलायचेच नाहीत. त्यांच्यात एक वेगळीच ऊर्जा होती असं लोकांना जाणवायचं. हे एक कोणाचा तरी अवतार आहेत, हे एक वेगळीच शक्ती त्यांच्यात आहे असं त्यांच्याकडे बघून वाटायचं. नंतर त्यांनी अनेक लोकांची दुःख दूर करण्यास सुरुवात केली. त्यामुळे लोकांनी त्यांचं नाव नरहरी असं ठेवलं. वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी आपल्या आईवडिलांकडून त्यांनी वेदवाणीची भिक्षा घेतली. त्यानंतर ते बोलू लागले. त्याआधी ते केवळ ओम या शब्दात उच्चारत असत. नंतर आठव्या वर्षी आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन ते बद्रीकेदार यात्रेसाठी निघाले. त्या यात्रेत त्यांनी कृष्ण सरस्वती या वृद्ध संन्यासाची गाठ पडली. त्यांच्याकडून दीक्षा घेतल्यानंतर त्यांचे नाव नरसिंहसरस्वती असं पडलं. अशी यामागची छोटीशी कथा आहे. तर गुरुप्रतिपदेच्या दिवशी काय करायचे, तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उंबरठा लेपन करा, धूपदीप दाखवायचा, पूजा करायची आहे, सेवा करायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या केंद्रात जवळपास असेल तर तेथे जाऊन तुम्ही या सेवा करू शकता, किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर असेल किंवा फोटोसमोर त्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. एक माळ जाप करायची श्री स्वामी समर्थ या मंत्राचा. त्यानंतर गुरुचरित्रातील एक्कावन्न व बावन्न वा अध्याय यांचंच वाचन करायचं आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या सेवा वाचन करू शकता, परंतु जर बारा ते साडेबारा या दरम्यान हे वाचन तुम्ही करू नका. ग्रंथ समोर ठेवून त्याची पूजा करून मग वाचनास सुरुवात करावी. तुमच्याकडे जर गुरुचरित्र नसेल तर मोबाईलवर हे अध्याय बघून तुम्ही वाचू शकता. शांत मनाने मोठ्याने हे वाचन तुम्ही करा. ही सेवा कोणीही करू शकतं, पुरुष असेल, मुलगा मुलगी कोणीही वाचू शकता. तुम्हाला जर मासिक अडचणी असेल किंवा काही अडचणी असतील तर तुमच्या घरातील पुरुष मंडळी किंवा मुलगा मुलगी यांच्याकडून तुम्ही या सेवा करून घेऊ शकता. ज्यांची इच्छा आहे ते सर्व कोणीही ही सेवा करू शकता. तर या पूजा आणि सेवा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी नैवेद्यामध्ये वरण भात, घेवड्याची भाजी, पोळी व गोड काही किंवा शिरा, खीर तुम्ही काही करून या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. तर या दिवशी सहा नैवेद्य करायचे आहेत. तर एक आपल्या कुलदेवतेसाठी, दुसरा भगवान नारायणासाठी, तिसरा नैवेद्य दत्तात्रयांसाठी, चौथा नरसिंहसरस्वती महाराजांसाठी आणि पाचवा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि सहावा भगवती गायत्री मातेसाठी. तर हे सहाही नैवेद्य एकाच ताटात छोटे छोटे कर नैवेद्य करून ठेवायचे आहेत. त्या प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे आहे. हे ताट तुम्ही देवाऱ्यासमोर ठेवा किंवा जेथे तुम्ही पूजा मांडली केलेली आहे त्या ठिकाणी ठेवायचे आहे. तर ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे. त्यावर ताट ठेवून ताटाभोवती पाणी फिरवायचे आहे. स्मरण करायचे कुलदेवतेचे, दत्त महाराजांचे, स्वामींचे, नरसिंहसरस्वती महाराजांचे, गायत्री मातेचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. गण प्रथम गणपती बाप्पांची, त्यानंतर दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी घ्यायचा आहे. संध्याकाळी बेसनाचे लाडू याचा नैवेद्य दाखवायचा. तुम्ही एक दोन लाडू बनवून त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तो नैवेद्य रात्रभर तसाच ठेवायचा, तो झाकून ठेवला तरी चालेल. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी खायचा आहे. हा खूप प्रभावी, महत्त्वाचा व चांगला दिवस आहे. आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी दूर करण्यासाठी ही एक प्रभावी सेवा किंवा संधी आहे. त्यामुळे याचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या. ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा. बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल झालेला जाणवेल. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.